आज आपण बघतो की हस्तलिखित बाहेरील देशात कवडीमोल भावात विकली जातात, तर त्याचा समाजाला काय नुकसान होत आहे?
हो का, हस्तलिखितांचा कालखंड जर आपण पाहिला तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ज्ञानेश्वर महाराजांपासून निळोबरायापर्यंत आहे. निळोबरायानंतर परकीयांचं आक्रमण महाराष्ट्रावर, भारतावर झालं. मग काय पूर्वीच्या लोकांनी काय केलं, एकतर हस्तलिखिताची जाण नाही, ज्यांना जाण आहे त्यांच्याकडे हस्तलिखित नाहीत. मग काय झालं, ज्यांच्याकडे हस्तलिखित आहे, ज्यांना ज्ञान नाही, त्यांनी काय केलं, ती इंग्रजांना दिली. इंग्रजांना त्याचं ज्ञान होतं, ही काय काय आहे हे, इंग्रजांनी ती आपल्या देशात नेऊन ठेवली. मी माझ्या जीवनामध्ये 18 देश पाहिले आत्तापर्यंत, 17-18 देशामध्ये मी फिरलो, अनेक मी संग्रहालय पाहिलं. मी ती संग्रहालय पाहिल्यानंतर माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं की बुवा आपल्या देशामध्ये ऋषीमुनींनी केलेली हस्तलिखित तिथे आहे, त्या लोकांना त्याचा काही उपयोग नाही महाराज. शोपीस म्हणून ठेवलेली आहेत त्यांनी संग्रहालय.
संग्रहालयामध्ये.
कितीतरी असे हस्तलिखित धूळ खातात त्या संग्रहालय. मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. फायदा त्या देशांना झाला, नुकसान आपल्या देशाचं झालं. काय नुकसान झालं? जागतिक असलेला वारसा आपण पैशापोटी, प्रलोभनापोटी, अज्ञानापोटी विकला आणि आपण एका उज्ज्वल संस्कृतीचे वारसदार आहोत हे आपण विसरून गेलो. आणि आपण एका उज्ज्वल संस्कृतीचे वारसदार असून आपण आपलं वाङ्मय, तत्वज्ञान विकलं. विकल्यामुळं नवीन येणाऱ्या साधकांना जो ज्ञानामध्ये, जी ज्ञानामध्ये भर पडणार होती ती हस्तलिखितांमुळे, विकलेल्या हस्तलिखितांमुळे पडत नाही. हा त्यामध्ये असलेला सगळ्यात मोठा असलेलं नुकसान आहे पहा. आणि ते नुकसान सर्वसामान्य पद्धतीने भरून न निघणार आहे. एक तर तुम्ही हा बाहेर देशातला मुद्दा मांडला, मी महाराष्ट्रातलाच मुद्दा सांगतो. महाराष्ट्रातले वाङ्मयीन, मराठी वाङ्मयीन ग्रंथ बडोदा, राजे रजवाडे आहेत, यांच्याजवळ आहेत, ते शोपीस म्हणून ठेवलेले आहेत त्यांनी. कुठे? महाराष्ट्रातील वाङ्मय तंजावरला सरस्वती महालमध्ये आहे, बडोद्याला गायकवाड सरकारांकडे आहे, इतर इतर मोठे मोठे म्युझियम आहेत, कलकत्त्याला आहे. आम्ही स्वतः कलकत्त्याचे हस्तलिखित संग्रहालय पाहिलं, पडून आहेत तिथं हस्तलिखित. त्याचा उपयोग काय सर्वसामान्य लोकांना? कारण त्याचे जाणारच तिथं नाहीत ना. ते फक्त त्यांनी एक शोपीस म्हणून त्याचा उपयोग केला आहे. तिकीट लावतात, त्यावर पैसे कमवतात. आमचा असा उद्देश आहे. ती हस्तलिखित जर महाराष्ट्रात आली तर महाराष्ट्रातील जिज्ञासू साधक त्याच्यावर अभ्यास करते आणि अभ्यास केल्यामुळे हे ज्ञान सर्वसामान्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. हा त्यामध्ये मोठा आमची तळमळ आहे की परकीय ग्रंथ भारतात यावे, आमचे दिव्य सत्पुरुषांचं ज्ञान परत आमच्या भारतामध्ये स्थिर व्हावं. नाहीतर काय होतंय, दुसऱ्याचं लेबल लावून लोक मोठी होतात, तसं भारताचं लेबल लावून त्यांच्या लेबलवरती माल खपवतात. त्याचं श्रेय आता सध्या श्रेयवाद बोकळलेला आहे. त्यामुळं माझा असं मत आहे, ही जर हस्तलिखितं परत भारतात आली, परप्रांतातील भारत हस्तलिखितं ज्या त्या प्रांतात गेली तर त्या त्या विषयाचे, म्हणजे त्या त्या विषयाचे अभ्यासक, त्या त्या भाषेचे अभ्यासक त्यावर अजून अभ्यास करतील आणि गुप्त असलेलं ज्ञान समाजापर्यंत पोहोचेल.